श्री स्वामी समर्थ. आजच्या व्हिडिओमध्ये आपण गुरुवारच्या दिवशी गुरुचरित्रामधील हा अध्याय वाचायचा आहे. गुरुचरित्रामधील हा अध्याय वाचल्याने आपल्यावर जो काही कर्जाचा डोंगर असेल तो कमी होतो. त्यामुळे गुरुवारच्या दिवशी आपण हा उपाय करायचा आहे. बघा, आपण सर्वजण खूप कष्ट करतो, मेहनत करतो, पण तरीही कधी कधी काही वेळेला आपल्यांना उसने पैसे घ्यावे लागतात, कर्ज हे घ्यावं लागतं. काहींचं हे घेतलेलं कर्ज काही केल्याने संपत नाही किंवा ते कर्ज फिटत नाही. तर मग अशा वेळेस आपण देवाला सांगायचे आहे की तुम्ही माझी साथ द्या, मला या कर्जातून मुक्त करा, माझ्या डोक्यावरील कर्जाचा डोंगर कमी करा. यासाठी हा उपाय करायचा आहे. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करू. चॅनलला नवीन असाल तर सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ लिहायला विसरू नका. गुरुचरित्रामधील हा जो अध्याय आहे याचे पठण केल्यामुळे आपल्याला जर का पैशाची तंगी असेल, जर आपला एखादा व्यवसाय बंद पडला असेल, नोकरीमध्ये यश मिळत नसेल, तर या गोष्टींसाठी या अध्यायाचे पठण आपण दररोजसुद्धा करू शकतो. जर आपल्याला आपल्याभोवती कर्जाचा डोंगर असेल तर 11 गुरुवार हा उपाय आपल्याला करायचा आहे. साक्षात दत्तनिवास असलेले पवित्र वृक्ष म्हणून औदुंबराची ओळख आहे. 21 गुणांनी परिपूर्ण औदुंबर वृक्षाखाली सद्गुरू माऊली दत्तांनी साधना केली होती. औदुंबराला भूतलावरील कल्पवृक्ष म्हणतात. प्रभू विष्णूंनी औदुंबराला आशीर्वाद दिला आहे की याला सदैव फळं येतील. तसेच या झाडाच्या भक्तीने सर्व मनोकामना पूर्ण होतील. या झाडाचे दर्शन केल्याने आपले जे मनातील राग आहे, उग्रता आहे ती शांत होते. या झाडाला नियमित प्रदक्षिणा घातल्याने आपत्ती प्राप्तीसुद्धा होते. औदुंबराच्या सेवेने जन्माजन्मांतरीचे पापे नष्ट होतात आणि आपल्याला फलित इच्छा प्राप्ती होते. आपल्यांना अगोदर औदुंबराच्या झाडाखाली जायचे आहे. मी तुम्हाला आता तो उपाय सांगत आहे, तो तुम्ही लक्षपूर्वक ऐका. तिथे जाऊन औदुंबराच्या झाडाची पूजा आपल्याला करायची आहे. अगोदर तिथे आपल्याला जाऊन त्या झाडाला 5 प्रदक्षिणा पाणी घालायचे आहे. त्यानंतर अष्टगंध, हळद, कुंकू तिथे अर्पण करायचे आहे आणि दत्त महाराजांना सांगायचे आहे, हे दत्तगुरू महाराज, हे स्वामी महाराज, मी आजपासून 11 गुरुवार तुमची ही सेवा करणार आहे. माझ्यावरील कर्जाचा जो काही डोंगर आहे तो कमी व्हावा, ते लवकरात लवकर फिटावं, यासाठी मी हे 11 गुरुवार तुमची सेवा करणार आहे. मला या कर्जातून लवकरात लवकर मुक्त करा, मला मार्ग दाखवा, असा संकल्प तिथे झाडाखाली सांगायचा आहे. आणि हा उपाय तुम्हाला 11 गुरुवार करायचा आहे आणि प्रत्येक गुरुवारी सांगितल्याप्रमाणे तिथे जाऊन पूजा करायची आहे आणि मग तो गुरुचरित्रामधील 18वा अध्याय वाचायचा आहे. तो अध्याय वाचून झाल्यावर आपण तिथे झाडाखाली खडी साखर प्रसाद म्हणून ठेवायचा आहे किंवा मिठाई ठेवली तरी चालेल. आणि अध्यायाचे पठण करताना आपण आसनावरती बसून ते पठण करायचे आहे, नाहीतर आपल्याला त्याचे फळ मिळत नाही. त्यामुळे आपण आसनावरती बसूनच त्या अध्यायाचे पठण करायचे आहे. अशा प्रकारे आपल्याला तो उपाय 11 गुरुवार करायचा आहे. तर व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर, कमेंट करा. चॅनलला नवीन असाल तर सबस्क्राईब करा. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.